हं. श्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून मी नुकताच पदभार स्वीकारलेला आहे. हा जिल्हा पर्यटनदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं पर्यटनाच्या दृष्टीनं, सांस्कृतिक विभागाच्या दृष्टीनं जास्तीत जास्त काम कशा पद्धतीनं करता येईल, त्याचबरोबर सध्या समोर असलेल्या निवडणुका हा प्राधान्यक्रम असणार आहे. त्याचबरोबर टंचाई, पाणी टंचाई, चारा टंचाई या दृष्टिकोनातून योग्य ते नियोजन करणं आणि ओव्हरऑल जिल्ह्याचं जे प्रशासन आहे हे गतिमान प्रशासन करणे, पारदर्शक करणे आणि संवेदनशील करणे या गोष्टीवर माझा भर असणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण यंत्रणा काम करेल आणि लोकांच्या मनामध्ये प्रशासनाबद्दल कुठल्याही किंतु परंतु राहणार नाही. जलद प्रशासन होईल, पारदर्शक होईल आणि संवेदनशील होईल या दृष्टीने निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.